सरपंच एवढा रिपोर्ट बघा बरं.
काय रे, कशाचा आहे?
माझाच रिपोर्ट आता, मला तर काही एवढं इंग्लिश येत नाही, म्हणलं तुमच्याकडून समजून घ्यावा.
अरे लॅबचा रिपोर्ट आहे तो, डॉक्टर दाखव ना.
अहो डॉक्टर गेले दोन दिवस झालेत गावाला, अजून आले नाहीत. सगळे गेलेत फॅमिली सोबत, आता कुठेतरी दोन तीन दिवस येते न फिरून हिंडून. माहित नाही आता कुठे गेलेत. मी तीनदा फोन लावलाय, फोन नेट काय म्हणतात त्याला, आउट ऑफ कव्हरेज एरिया येतोय.
नेमकं काय होतंय काय तुला?
मला काय नाही आता असं अशक्तपणा आल्यासारखं होतंय बघ, विकनेस विकनेस.
विकनेस आहे. बर,
त्याच्यामुळे दोन तीन दिवस झाले जरा म्हटलं चेकअपच करून घ्या.
हिमोग्लोबिन चार पॉईंट सात, प्लेटलेट. हा, एच I V positive.
H I V positive
कमले अरे एच I V positive येते याच्यात तर. हे बघ, एच I V positive.
Sarpanch.
अरे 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 तू शांत हो जरा, शांत हो. आपण डॉक्टर दाखवू ना, डॉक्टर आहेत ना. तू एवढा काय लोड घेतो?
अरे माझ्या घरच्या जायचं अजून राव सगळे.
ए अरे तू चालला कुठे? ए कमले, कमलेश यादव. अरे तू आता नाव कमलेश जाधव आहे. अरे हे कमलेश यादव आहे. आईला लय येडा आहे भाई हो. ए थांब, आलो, थांब थांब.
काय रे कमला, काय आलं, काऊन रडतो? हा, अरे सांग ना काय आलं,
ला- काय काय नाही राहिलं रे,
काय नाही राहिलं म्हणजे?
आता सगळं संपलं भाऊ.
हा,
आता ही आपली शेवटची वेळ भाऊ.
ए बाबा काय बोलतोय, नीट सांग नेमकं झालंय काय?
नाही रे, तू मला नाही काय काढू शकत या अडचणीतून आता.
अरे असं कसं बोलतो राव, अरे मित्र आहे मी तो लहानपणीचा.
अरे पैसा काही कामाला येणार नाही, आणि तुझी मैत्री, तुझी दोस्ती, तुझी साथ आतापर्यंत दिलेली नाही, पण आता काही कामाला यायची नाही भाऊ.
अरे असं कसं बोलतो राव तोडून मला? हा? अरे आपण लहानपणीचे मित्र राव, एका ताटात जेवलोय आपण, एका ताट म्हणजे आपण खेळलो बिळलोय, आणि तो असं कसं बोलतो? तुम्हाला फक्त सांग काय झालंय, काय हे असू काय बी आपण आहे ना दोघं मिळून सॉल्व करणार. हा अरे भाई मित्र आहे राव मी तो. हा हा बोल पटकन काय झालंय?
अरे याच्या वेळ झालाय मला.
काय याच्या
हा.
अरे मग आधी सांगायचं ना. उठे जाऊन जा घरी पळ. उठतो का? अ, लावा लावा, आधी सांगायचं ना याच्या झालाय.
अरे ए कमलेश, अरे काय झालं काय झालं काय झालं तुला? अरे अरे अरे, ओके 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 ओके, कोणी मारलं तुला? कोणी मारलं? ठणठण काय बोलला का? हा, काय झालं तुला? काय झालं?
माझं आता काय खरं नाही, आता जगून काय अर्थ
अरे असं कस काय म्हणतो? काय करणार, चेअरमन आहे ना, जगून काय करणार म्हणजे? अरे होत असते लग्न बिग्न होत, जरा उशिरा होत असते लग्न, म्हणून पार लगेच एवढं हे व्हायचं होय.
नाही.
मग दुसरं काय झालंय का?
आता लग्न काय जे करून काय फायदा नाही आता.
लग्नाची काळजी करून पाहिजे म्हणजे तू घोषित केला का?
आता जगूनच काही फायदा नाही राहिला ना आता.
अरे अजून तुझं वय किती जायचंय अजून? या आताच उमेद हारले कसं व्हायचं? आपण दहा पोरी बघू तुला, तू रडू नको.
आता तुम्हाला कसं सांगू राव चेअरमन,
अरे तू न सांगता सुद्धा मला कळत आहे सगळं. उद्याच तुला आहे ना एखादी चांगली सोयरीक पाहतो, तो लग्न थाटामाटात करू आपण, तू घाबरू नको. काय झालंय काय तुला?
मला एच I V झालाय.
याच्या बी झालाय तुला?
हा.
अय, आणि तू मला मिठी मारली काय? आयला कुठं कुठं तोंड काळ करून येतो आणि मला इथं मिठ्या मारितो. अरे
अहो चेअरमन, तुम्ही तर असं नका ना म्हणू राव.
असं बिसं काय नाही, एच I V झालाय तुला, पळतोय.
गुनगुना रहे हे भंवर खिल रही है कली कली. हो चोरमन, या ना इकडे बसा ना.
हम्म काय म्हणतो
मी आता पाहिलं ते कमल्याला कम म्हणून असं तुम्ही हिडीस फिडीस केलं, ढकलून दिलं त्याला, ए, पळ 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 केलं.
कामले भाई?
हा काय
अरे तुला माहित नाही का त्याला एच I V झाला? H I V
H I V म्हणजे
H I V म्हणजे एड्स.
येडस.
हा
तरी त्या दिवशी एका ट्रकवर वाचलं होतं बरं का मी, नको करू धाडस नाही तर होईन येडस.
बर बर, तसं झालाय त्याला ते एड्स काय एड्स काय ते.
ह्यो कसा होतो बरं येडस?
आता तो होत असतो.
कसा?
काय समजू सांगा,
आपल्याला कसं गार पाणी प्यायला सर्दी होती, पावसात भिजल्यावर खोकलं येतो, तसं काही ते असेल ना.
काय करायचंय तुला?
अहो चौकशी मला नाही का असं कुतूहल आहे.
जरा पोपट बसलीत का रे धावा
ते होय. हा दोन पोपट आहेत. कसं अ चोरमन
त्या गांठ्याला कसं सांगू का समजून आता मी कसा एड्स होतो.
येते. अ चोरमन,
काय ग सको बोलू का नको, घडीभर जरा थांबशील का, थांबशील का ग गोडगोड माझ्याशी बोलशील का?
ए बाळू भाऊ, बाळू भाऊ येडस म्हणजे काय रे?
काय रे, काय करायचं तुला?
मला चौकशी करायची, येडस म्हणजे काय?
मला नाही भाऊ, मला नाही सांगता यायचं.
अरे ते कामल्या नाही का, त्याला येडस झालंय कामल्याला.
कोणला येडच झालाय त्याला?
हा
कुठे गेलता झक मारायला?
मग
लग्न करायचं ना त्यांनी.
तर लग्नाचा आणि एडसचा काय संबंध?
अय भाऊ तुला नाही कळायचं, तू नको डोकं खाऊ, जा बरं तू.
मला सांगा ना एडस म्हणजे काय?
अरे मला नाही ना माहित.
मग उषा वहिनीला जाऊन विचारितो.
अय तिकडं कुठं चालला? ती गेलेली आहे रानात, ती दुसरं कोणाला तरी जाऊन विचार, तिकडं घरी जाऊ नको.
तुम्ही सांगा ना. पण
मला नाही माहित, तिकडे दुसरं कोणाला तरी विचार.
थांबले जगन का निदान?
आता मला माहिती आहे का जगन कमरण म्हणून देव, पण कशाला धक मारायची म्हणतो त्यांनी.
आईला चोर मन काही सांगा ना, बाळू भाऊ काही सांगा ना, कामल्या जगतो का मरतो? कामल्या.
कॉलेजच्या पोरांना कळालं ना कमले तुला तर काही इज्जत राहायची नाही कॉलेजमध्ये. पोरांनी सगळे.
कॉलेजमध्ये गावात दौंडी दे ना, अख्ख्या गावात दौंडी. का रे लई नाकानी कांदे सोलीत होता ना तू? हा मी लई हेन मी लई तेन, माझ्या समोरून उड्या मारित होता, लई शाली शाली म्हणत होता ना. आता कुठं कशी करायला गेलता? हा अरे आम्ही बरे पेक्षा. हा रडतो आता थोबाड घेऊन. आता फक्त थोड्या दिवसाचा सोबते भाऊ तू, आता कार्यक्रमच. हा आता डायरेक्ट शेवटला येतो हस्ती काढायला तुई. आम्हाला तिथं नाव ठेवतो बाळू असान बाळू तसान. हा आता रडू नको जिरू, जग थोड्या दिवस आता याचं त्याचं नाव घेऊन येऊ का? आता रडण्या पलीकडे काहीच नाही भाऊ, आता फक्त रडायचं आणि झुरत झुरत मारायचं, कळालं का? मोबाईल नको इकडं तिकडं दाखवू, एका जागे बस, कळालं का?
कुठे दिसना गड्या, मगाशी लईच रडत होता, त्याला समजून सांगावं लागेल, नाही तर हाय खाऊनच मारायचं. कमलेश जाऊ दे आता, रडू नको कमलेश, झालं ते झालं. आता मला काय म्हणायचं, दुसरा जन्म ज्यावेळेस तुझा होईल त्यावेळेस जरा चांगली सुरुवात कर. आता माझ्या डोक्यातला एक प्लॅन होता राव तुझ्यासाठी. मी असे दहा लाख रुपये बाजूला ठेवले होते, म्हणलं कमलेशला द्यायचे आणि कमलेशला एक धंदा टाकून द्यायचा, तुझं कस तरी सोयला लावायचं. पण आता काय सगळंच वायाला गेल्यासारखंच वाटतंय मला.
अहो आता काय करता चेअरमन, ते पैसे दहा लाख रुपये द्या नाही तर वीस लाख रुपये द्या, काय इच्छा पूर्ण करणार, किती दिवस जगन आता चेअरमन ते माहिती नाही.
कमले आहे तिथं?
तरी तू हो सर
अरे कमले तुझाच रिपोर्ट आहे ना?
नका दाखवा आता ते रिपोर्ट, सगळं संपलंय आता.
अरे तो नाव कमलेश जाधव आहे ना, याच्यावर कमलेश यादव लिहिलंय.
हा
काय बोलता?
अरे काय म्हणे दुसऱ्याचाच रिपोर्ट घेऊन आला तू. हे बघ कमलेश यादव.
कमलेश यादव.
गाय बने राव ये.
सरपंच म्हणजे मला याची बी नाहीये.
नाही, हे बघ कमलेश यादव.
अरे बरं झालं ना सरपंच.
बघा ना काय मिस्टेक होते राव त्या लॅबवाल्याकडून.
हा, आता बरं झालं हे जाधवचा यादव आताच कळला नाही तिच्या स्मशानात गावरे गेलते त्याच्या.
बरं झालं ना. अहो पण ह्या चांगल्या दिवसात आहेत ना, आता मी पाहिलं हे चांगलं अनुभवलं आपलं कोण आणि परक कोण, लय लोकांनी हिडीस पिडीस केली सरपंच.
ऍक्च्युली ना तुला सांग का, एच I V ग्रस्त लोकांसंग आहे ना, त्या रुग्णांसोबत आहे ना असं हिडीस फिडीस वागलं नाही वागलं पाहिजे. तो काही संसर्गजन्य रोग नाहीये. आता जर एखाद्याला एच I V झाला ना तर तो जागेवर थांबवता सुद्धा येतो. लोकांनी सुद्धा अशी एखाद्याला वाईट वागणूक देऊ नये.
चेअरमन ते तुम्ही दहा लाख रुपये देणार होते ना मला, नवीन आता व्यवसाय सुरू करतो, आयुष्य नवीन सुरू करतो, बरं झालं हा?
हा
मला ते दहा लाख रुपये देणार हो, मला लागते ना आता ते. हा?
आ, सरपंच मला घरून हा फोन आलाय, मी उचलला नाही तर मेसेज आलाय का आपली म्हैस सुटली आणि ती आता दुसऱ्याच्या शेतात जाईन, त्यांच्या शेताला नुकसान करीन आणि मग संध्याकाळी घरी भांडणं होते.
हा बर.
त्यापेक्षा मी जातो, म्हशी बांधतो, तुम्ही बघा.
आणि ते दहा लाख रुपये ओ चेअरमन.
गेले दा चेअरमन गेले तुझे दहा लाख बी गेले. जाऊ दे मरू दे. पण तू आता खुश आहेस का नाही?
हो एकदम टेन्शन फ्री झालं ना, पूर्ण नवीन जीवनच मिळाल्यासारखं झालं.
आहे ना? आता सगळ्यांना सांग, ज्यांना ज्यांना म्हणला होता ना तू, सगळ्यांना सांग एच I V झाला नाही म्हणून.
अयो रिपोर्ट राहणार मी रिपोर्ट त्यांना नाव दाखीन, माझं नाही माझं नाही.
ज्याचा ज्याचा आहे त्याला नेऊन दे त्या लॅबवाल्याला.
हा हा याची झेरॉक्स काढून ठेवतो ना माझ्याकडे मी.
हा, पण आता तुला माणसं कळाले ना?
शंभर टक्के आपलं कोण परक कोण अशा आहेत ना, दुःखाच्या वेळेसच कळतं लोकांना, हे विकारातच कळत आपली सेवा करणारे किती, गुणगान गाणारे किती, आपलं पैसे खर्च करून मित्र मित्राले म्हणणारे किती, जवळचे पद्धतशीर आहेत ना, पद्धतशीर बुक्का लावते ती, असा विषय.
जाऊ दे आता, आता तर तू नवीन आयुष्याला सुरुवात कर. हा ठीक आहे, चल.
येऊ का?
हा.